Audio Jungle. Audio Jungle.
मुंबई पुणे महामार्गावर चार चाकीला चारशे ऐंशी रुपये टोल भरून सुद्धा मदत मिळत नाही, हे फारच मोठे दुर्दैव आहे. उद्धव पांडुरंग भुजबळ हे पाच ऑगस्ट रोजी सातारावरून पनवेलकडे येत असताना कारला खोपोली मार्गे जाणाऱ्या वाहनाने धक्का दिला. यावेळी गाडी थांबवण्यात आली. त्यानंतर चालकाने अरेरावी भाषा वापरली, त्याचबरोबर शिवीगाळ देखील केली. थोड्याच अंतरावर पोलीस वाहन होते. त्यांनी त्या वाहनाची माहिती घेतली, परंतु कर्मचारी यांना या वाहनाला थांबवण्याचे अधिकार नाहीत असे त्यांनी स्पष्ट सांगितले. त्यानंतर पांडुरंग भुजबळ यांना खोपोली पोलीस स्टेशनला जायला सांगितले, परंतु त्या ठिकाणी कोणीही नव्हते. यावरून असे स्पष्ट दिसत आहे की पुणे मुंबई एक्सप्रेस महामार्गावर सामान्य प्रवाशांचा प्रवास हा धोक्याचा आहे. एक्सप्रेस हायवेवरील गस्त पथक ॲक्सिडेंट झालेल्या व्यक्तीला सहकार्य देऊ शकत नाही. रात्री पोलीस चौकीमध्ये एकही सुरक्षा रक्षक नाही, हे कितपत योग्य आहे? सुरक्षा रक्षकाच्या पथकाचे काम म्हणजे फक्त फाईन करणे व एंट्री वसूल करणे एवढेच आहे का, असे अनेक प्रश्न आता उपस्थित केले जात आहेत. सुरक्षा पथकावर आता अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. या पथकाला दोन दिवस उलटूनही सीसीटीव्ही फुटेजमध्ये ॲक्सिडेंट माहिती मिळालेली नाही. एक्सप्रेस हायवेवर कमीत कमी दोन रुग्णालय हवेत, जेणेकरून ताबडतोब प्रथमोपचार होऊ शकतो आणि रुग्णाचा जीव वाचेल. विचारपूस करून सुद्धा सुरक्षा रक्षकांची उडवाउडवीची उत्तरे कानावर येतात. जर एखादा मोठा अपघात झाला तर त्याला जबाबदार कोण, असे प्रश्न उपस्थित केले जात आहेत.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.